अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे शासन यंत्रणेमार्फत तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करावी. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी शासनाने पुढाकार घ्यावा. तसेच बार्शी टाकळी तालुका ओला दुष्काळ घोषित करून शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा, अशी मागणी राष्ट्रवादीच्या वतीने तहसीलदारांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली. निवेदनात म्हटलं आहे की तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतातील उभी पिके पावसामुळे पाण्यात बुडून नष्ट झाली आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या हातचं पीक पाण्याच्या प्रकोपामुळे वाया गेलं असून शेतकरी आर्थिक संकटात सापडले. या गंभीर परिस्थितीची दखल घेत राष्ट्रवादी विभागाचे जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे यांच्या नेतृत्वाखाली बार्शी टाकळी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. यावेळी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर बिस्मिल्ला खान, सरफराज खान, तालुका अध्यक्ष सतीश पाटील गावंडे, शहराध्यक्ष अय्याज खान, गोपाळराव कटाडे, अविनाश डोंगरदिवे, सलीमुद्दीन शेख, समीर गोहर अली खान यांच्यासह स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. शासनाने सकारात्मक प्रतिसाद देऊन मदत न केल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. तहसीलदारांनी निवेदन स्वीकारून शासनाकडे तातडीने पाठवण्याचे आश्वासन दिले. प्रतिनिधी प्रदीप गावडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.